माझं हे या मालिकेतलं अ, सातवा विवाह सोहळा आहे हा. ती म्हणाली, काय करतोय शूट आज? ते म्हटलं, आज लग्न आहे माझं, तू येतेस का? तर ती म्हणाली, अरे किती लग्न करशील तू? माझ्यासाठी मराठीत अशी कोल्हापुरी लहजेवाली ही भाषा, तर हे चॅलेंजिंग होतं, पण अ, बऱ्यापैकी मला लोकांनी गाईड केलं आणि मी सुद्धा अ, खूप मेहनत घेतली भाषेवर.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमचा आवडता अधिराज म्हणजेच मंदार. कसा आहे?
खूप छान.
आणि खरंच खूप छान दिसतोय, अ, छान असा सामूहिक विवाह सोहळा सुरू आहे. सो किती एन्जॉय करतोय आणि काय वाईब्स आहेत सेटवर?
अ, खूप अ, बरं वाटतंय आणि खूप मजा येते आम्हाला, अ, कारण की अ, माझं हे या मालिकेतलं अ, सातवा विवाह सोहळा आहे हा. म्हणजे सात वेळा मी लग्नाचे कपडे घालून लग्नाच्या मंडपात उभा राहिलेलो आहे. अ, लग्न ती तीनच झाली आहेत मालिकेत, अ, म्हणजे हे तिसरं लग्न आता, पण सात वेळा मला हा चान्स मिळाला आहे. सो नो कंप्लेंट, म्हणजे मला खूप मजा येते आणि अ, आजसुद्धा असं वाटतंय की हे पहिलंच लग्न आहे. <laughs> सो मी एन्जॉय करतोय.
तुला मजा येते, पण घरी जेव्हा मितिका सोबत डिस्कशन होत असेल तर तिची काय रिएक्शन असते?
ती म्हणते, अरे किती लग्न करशील? <laughs> ही खरंच तिची आजसुद्धा माझं बोलणं झालं की ती म्हणाली, काय करतोय शूट आज? ते म्हटलं, आज लग्न आहे माझं, तू येतेस का? तर ती म्हणाली, अरे किती लग्न करशील तू? तर मी म्हटलं, नाही, हेच माझं काम आहे आणि मला मी माझं काम एन्जॉय करतोय आणि I am very happy and blessed की मी एक अशा मालिकेचा पार्ट आहे अ, जी इतकी वर्ष चालू आहे मालिका आणि अ, आज अकराशे एपिसोड पूर्ण झाले आहेत त्या मालिके मालिकेने पूर्ण केले आहेत. So I am very happy and I feel blessed की मी या मालिकेचा पार्ट आहे.
अगदीच ना. पण मंदार, मला तुझ्याबद्दल एक कौतुक करावं असं वाटतं. म्हणजे तुझा आवाज चांगलाच आहे, खूप छान आहे, पण पूर्वी अ, तुझी भूमिका थोडी वेगळी होती, फॉरेनवरून शिकून आलेला मुलगा आणि आता डिरेक्ट एकदम अपोजिट. सो हे चॅलेंजिंग किती आहे? आणि आता सुरुवातीपेक्षा मला आत्ता खूप जास्त आवडतं तू जे काय बोलतोस ते.
अरे वा, thank you.
सो हे किती चॅलेंजिंग आहे आणि किती एन्जॉय करतोय?
डेफिनेटली चॅलेंजिंग आहे, कारण जयदीप, लाईक you sed की जयदीपचं कॅरेक्टर हे खूप वेगळं होतं. तो खूप सोफिस्टिकेटेड होता आणि तो अ, बाहेरून शिकून आलेला, लंडनवरून आलेला, त्यामुळे त्याचं मॅनरिझम, त्याचं अ, वागणं, बोलणं, चालणं हे सगळंच वेगळं होतं. पण अधिराज हा मातीतला मुलगा आहे, अ, आपल्या गावाकडचा मुलगा आहे आणि त्यामुळे तो जास्त रिलेटेबल वाटेल लोकांना आणि वाटतो सुद्धा आहे. आणि त्यामुळेच अधिराज लोकांना जयदीपपेक्षा जास्त आवडतो आहे. इवन तो जयदीपवर सुद्धा लोकांचं तितकंच प्रेम आहे, पण अधिराजचं कॅरेक्टर हे अ, अजून जास्त आवडतं आहे लोकांना. आणि चॅलेंज ऑफकोर्स होतं माझ्यासाठी, कारण की मी अ, कोल्हापुरी भाषा शिकणं आणि त्या भाषेत बोलणं अ, हे मी पहिल्यांदाच करतो आहे या मालिकेत. आणि यापूर्वी मी अ, म्हणजे श्री गुरुदेव दत्त ही मालिका केलेली, त्याच्यात संस्कृत आणि शुद्ध मराठी बोलणं होतं. जयदीप शुद्ध मराठी बोलायचा. त्यामुळे माझ्यासाठी मराठीत अशी कोल्हापुरी लहजेवाली ही भाषा, तर हे चॅलेंजिंग होतं, पण बऱ्यापैकी मला लोकांनी गाईड केलं आणि मी सुद्धा खूप मेहनत घेतली भाषेवर. आणि हे कॅरेक्टर जेवढा माझा एक्सपिरियन्स आहे, जेवढं नवीन काहीतरी करू शकतो, जेवढं जयदीप शिवाय अजून इतर गोष्टी ज्या काही मी करू शकतो त्या सगळ्या करण्याचा प्रयत्न केला अधिराजच्या कॅरेक्टरमध्ये आणि ते माझं काम लोकांना आवडतं आहे. सो याचा खूप आनंद होतो आहे की आपण जी मेहनत करतो आहे ती लोकांपर्यंत पोहोचते आणि ती लोकांना आवडते.
अगदीच, पण ना मला सुद्धा तुझ्या आवाजाबद्दल नेहमीच विशेष कौतुक करावं असं वाटतं, कारण प्रत्येक माणसाचं ना एक प्लस पॉईंट असतो आणि मला असं वाटतं तुझा आवाज मे बी तुझा प्लस पॉईंट असावा. पण या व्यतिरिक्त एक प्रश्न की असं असतं की मुलं एरवी मुलींच्या मागे असतात, पण मालिकेत नित्या तुला कधी बसून मनवत होती. सो असे काही डी डी एम्स आले का, अरे हो म्हण तिला, किंवा फायनली काहीतरी एक्सेप्ट कर, असे काही डी एम्स वगैरे आले का?
डेफिनेटली मेसेजेस येतात आणि बऱ्याच फॅन्स हे म्हणणं असतं की नित्या आणि अधिराज का भांडतायत एवढं, नित्याचं एवढं प्रेम आहे अधिराजवर, तर तो एक्सेप्ट का नाही करत आहे ते प्रेम. पण मालिकेत सिच्युएशन्स अशा घड घडून आल्या आहेत की जे लोकांना माहिती आहे, यापूर्वी अधिराजने नित्याला प्रपोज केलं आहे आणि पण तिने तो प्रेम भंग केला आणि त्यामुळे अधिराज आता हार्ट ब्रोकन झाला आहे, त्याचं ना तिने हृदय तोडलेलं आहे अधिराजचं, त्यामुळे तो एक्सेप्ट करत नाही आहे तिचं प्रेम. पण आज फायनली तो दिवस आला आहे, ज्या क्षणाची लोकांना वाट बघत होते लोकं, ज्या क्षणाची तो तो क्षण हा आज आला आहे की नित्या आणि अधिराजचं लग्न लागतं आहे. आणि ते लग्न असं तसं नाही आहे, ते म्हणजे सामूहिक विवाह सोहळा हा इथे आम्ही दाखवला आहे आणि त्या विवाह सोहळ्यात आम्ही कसे येतो आणि काय सिच्युएशन घडते की आम्हाला या सोहळ्यात यावं लागतं आणि कसं आमचं लग्न लागतं, तर हे सांगण्यात मजा नाही आहे, ही मजा एपिसोड बघण्यातच आहे. पण खूप छान इंटरेस्टिंग ट्रॅक आहे हा सुद्धा. आणि यापुढे जे लोकांची जी अपेक्षा आहे की अधिराज आणि नित्याचा रोमॅन्स सुरू व्हावा, त्यांचे रोमॅन्टिक सीन्स त्यांना बघायचे आहेत, तर ते सगळं यापुढे बघायला मिळणार आहे लोकांना.
अगदीच, पण ना इतके सात लग्न झाली मालिकेत वगैरे ते सगळं ठीक आहे, पण खऱ्या आयुष्यात सुद्धा तू मॅरिड आहेस, मुलं आहेस, पण तू महाराष्ट्रीयन आहेस आणि मितिका शर्मा, सो <laughs> तुमचं ते लग्न आठवतंय का आणि तेव्हाचे काय गमती जमती होत्या?
नक्कीच आठवतं आहे ते लग्न. ते मी हरिद्वारला आमचं लग्न झालेलं आणि मुंबईत रिसेप्शन झालेलं आणि कल्चर वेगळे आहेत, मी महाराष्ट्रीयन आहे, ती नॉर्थ इंडियन आहे, त्यामुळे ती एक मजा होती, वेगळं काहीतरी एक एक्सपिरियन्स होता तो. आणि आमचं लग्न दोन्ही पद्धतीने लागलेलं, आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने सुद्धा आणि नॉर्थ इंडियन स्टाईलने सुद्धा. तर नॉर्थ इंडियन स्टाईलने त्यांचं लग्न रात्रीचं लागतं, सो रात्री तीन साडेतीन वाजताचा मुहूर्त असतो, जेव्हा शुक्र ग्रह ॲक्टिव्ह असतो, असं काहीतरी ते गणित आहे, ते आपल्याला माहीत नाही, पण तो एक वेगळा एक्सपिरियन्स होता. यापूर्वी कधी कोणाच्या लग्नात तसं गेलोही नव्हतो की रात्रीचं लग्न लागतं आहे आणि माझ्यासोबत ते घडतं आहे, सो वेगळा एक एक्सपिरियन्स होता, पण मजा आलेली. आणि स्वतःच्या लग्नात आपण आपल्यापेक्षा इतर मंडळी जास्त एन्जॉय करतात, जे जे रिले रिलेटिव्ज असतात ते जास्त एन्जॉय करतात. सो <laughs> म्हणजे अजून काय सांगू, आपल्या चॅनलचं नाव मजा आहे, सो खूप मजा आलेली <laughs> मला माझ्या लग्नात.
अगदीच, पण ना या मालिकेत जसे की अ, शिर्के पाटील फॅमिली म्हणा किंवा आताची तुमचं कुटुंब फार छान असतं आणि खऱ्या आयुष्यात सुद्धा जाधव कुटुंब आम्ही अ, नेहमीच सोशल मीडियावर बघत असतो. काही अ, कुठलं ओकेजन असलं किंवा काही कुठले डेज असले की तुम्ही एकत्र असता आणि एकत्र पोस्ट करत असता. मेघन म्हणा किंवा तुम्ही सगळेच. सो फॅमिलीमध्ये याबद्दल काही डिस्कशन होतं का? आणि छोट्या भावाला तुझ्या त्याचं लग्न झालेलं नाही, त्याला काही ॲडवाईस वगैरे द्यायला आवडेल का?
अ, नाही, खरं खरं बोललीस तू की आमचा प्रयत्न असतो की जास्तीत जास्त आम्ही फॅमिली टाईम स्पेंड करू, जास्तीत जास्त आम्ही एकत्र वेळ घालवू, कारण की प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात बिझी असतो. मी, माझे बाबा बिझी असतात, भाऊ बिझी असतो, घरी मितिका बिझी असते, आई बिझी असते, तर अ, आम्ही सगळे बिझी असतो आठवडाभर. तर तेव्हा कधीतरी एक दिवस अ, सणासुदीला किंवा काही इव्हेंट असेल किंवा कोणाचा बर्थडे असेल किंवा सुट्टीचा दिवस असेल, तेव्हा we make sure की आम्ही एकत्र डिनर करतो, आम्ही एकत्र अ, तो दिवस स्पेंड करतो. सो I think ते खूप गरजेचं आहे. त्यामुळे फॅमिली बॉन्डिंगसुद्धा वाढतं आणि you know आपल्याला अं, एकमेकांच्या हो मेमरीज आपण क्रिएट करतोच नक्कीच, पण आम्ही आमच्याकडे एक चांगला अ, अ, म्हणजे आम्ही एकमेकांच्या कामाबद्दल फीडबॅकसुद्धा देत असतो की अ, माझं काम त्यांना कसं वाटतं आहे, जे काही अ, गेले एपिसोड त्यांनी बघितले त्याबद्दल मला माझी फॅमिली फीडबॅक देते, मी माझ्या भावाच्या कामाबद्दल सांगतो, बाबांचं काम, तर हे सगळे आम्ही डिस्कस करत असतो. तो सो घरी माहोलच हा असतो. So I think yes, family time is very important. आणि मी सुद्धा प्रयत्न करतो की अ, जसं माझं शूटिंग संपतं, बारा तेरा तास मी इथे असतो, मी लगेच घरी पळतो आणि मी माझ्या फॅमिलीसोबत वेळ घालवतो. आणि आठवड्यातून एक दिवस मी सुट्टी घेतोच, कितीही बिझी स्केड्यूल असू देत. सो शनिवारची मी सुट्टी घेतो आणि माझा सगळा वेळ मी माझ्या फॅमिलीला देतो. सो फॅमिली व्हॅल्यूज माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत आणि ऑफकोर्स हे माझ्या आईवडिलांचे संस्कार आहेत जे माझ्यावर झाले. So thanks to them.
खूप छान उत्तर दिलंस, पण एक उत्तर राहिलं, मेघनला काय ॲडवाईस देशील?
<laughs> अ, खऱ्या आयुष्यात तर मी आता काहीच ॲडवाईस त्याला करणार नाही. सो <laughs> कुठली मालिका जर त्याने केली तर माझ्यापेक्षा जास्त लग्न कर <laughs> त्या मालिकेत, दहा लग्न कर.
नाही, मालिका. आणि खऱ्या आयुष्यात लग्न केलं तर त्यासाठी?
नाही, खऱ्या आयुष्यात नक्कीच त्याने लग्न केलं पाहिजे आणि अ, लग्न ही एक छान इन्स्टिट्यूशन आहे आणि अ, आपल्यासोबत एक आपला लाईफ पार्टनर असणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आयुष्य खूप अ, सुंदर होतं आणि खूप सोपं होतं. जर तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला नक्कीच चांगला लाईफ पार्टनर मिळतो आणि आयुष्यात अ, सुख म्हणजे नक्की काय असतं ते कळतं. <laughs>
वाव, खूप छान उत्तर दिलेलं आहे. बरं, आता शेवटचा प्रश्न जाता जाता मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील? पुढे काय घडणार आहे तुम्हा दोघांमध्ये?
See, आम्ही जेव्हा ही मालिका सुरू केली होती ना दोन हजार वीसमध्ये, सो we never thought की आम्ही अ, चार वर्षांचा हा प्रवास पूर्ण करू किंवा आम्ही अकराशे एपिसोडपर्यंत पोहोचू. सो हे सगळं पॉसिबल झालं हे प्रेक्षकांच्या प्रेमामुळे. म्हणजे रसिक प्रेक्षक जे आहेत अ, ते आमच्यावर इतकं प्रेम करतायत आणि आमचं काम त्यांना एवढं आवडतं आहे, तर त्यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. सो त्यांना मनापासून धन्यवाद, त्यांचे खूप खूप आभार की त्यांनी आत्तापर्यंत एवढी आम्हाला साथ दिली आहे. सो माझी अशीच अपेक्षा आहे की यापुढे सुद्धा ते आम्हाला असंच आमच्यावर प्रेम करतील, अशीच आम्हाला साथ देतील आणि आम्हीसुद्धा त्यांना असंच त्यांचं मनोरंजन करत राहू. सो आमची मालिका बघत राहा आणि असंच आमच्यावर प्रेम करत राहा.
अगदीच, नो डाऊट. आणि तुम्ही दोघेही खूप छान काम करताय. तुला सुद्धा मालिकेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much वेळ दिल्याबद्दल. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.